दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी बुलढाण्यामधील दोनशे वृद्ध शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. कडाक्याच्या थंडीमध्ये वृद्ध शेतकऱ्यांचं हे आंदोलन सुरू आहे. आंदोलनामध्ये वृद्ध महिला देखील सहभागी झालेल्या आहेत. या आंदोलनाचा आजचा चौथा दिवस आहे. प्रशासनाकडून अद्यापही आंदोलनाची दखल घेतलेली नाही आहे. वृद्धांच्या आंदोलनाची जिल्हाभरामध्ये चर्चा आहे. उपोषणाचा पाठ उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी जिल्हाभरामधून शेतकरी उपोषणस्थळी दाखल झालेले आहेत. दरम्यान कडाक्याच्या थंडीमध्ये मध्यरात्री एबीपी माझानं उपोषण स्थळाचा घेतलेला हा आढावा पाहूया.
आपण आता या उपोषणस्थळी आहोत. बोरी आडगाव हे खामगाव तालुक्यातील एक गाव आहे आणि या परिसरातील शेतकरी असू देत किंवा ज्येष्ठ नागरिक असू देत यांनी उपोषण सुरू केलं आहे. आजचा हा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. यांचं उपोषणाचं कारणही तसंच आहे. खरं तर खामगाव तालुका हा दुष्काळग्रस्त जाहीर करण्यात यावा, शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात यावा, अशा शेतकऱ्यांच्या अनेक प्रामुख्याने मागण्या घेऊन हे उपोषणकर्ते बसलेले आहेत. हे उपोषणकर्ते तर साधे सुधे नाहीत, तर हे ज्येष्ठ नागरिक आहे. या ठिकाणी उपोषणकर्ते जे बसलेले आहेत हे जवळपास वयाच्या साठ वर्षापेक्षा जास्त आहे. काका, का तुम्ही उपोषणाला बसलेत, नेमक्या काय मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या मागण्या आहेत पूर्णपणे विमा, शंभर टक्के विमा विमा मिळावा आणि खामगाव खामगाव तालुका दुष्काळग्रस्त घोषित करावा. तिसरी मागणी आहे स संपूर्ण शेतकऱ्याचा क सातबारा कोरा व्हावा, यासाठी आम्ही उपोषणाला बसले आहोत. कारण यावर्षी येलो मोजक आणि बोंडअळी आणि तुरीवर आलेलं संकट हे खूप भारी आहे, त्याच्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. आम आम आमच्या शेतकऱ्यावर पूर्ण आत्महत्या करणे आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे, याकरिता आम्ही उपोषण करत आहोत.
आमच्या भावना हेच की तुम्ही सगळ्या तालुक्याला मदत दिली आणि आमचा खामगाव तालुकाच का वगळला? आमच्या खामगाव तालुक्याची आणि तुमची काय दुश्मनकी आहे? हां, आम्ही तुम्ही आम आम्ही तुम्हाला भीक मागायला आलो, तुम्ही भीक वाढत ना आणि तुम्ही आम्हाला मतदान मागायच्या वेळेस भीक मागता. आता का आम्ही रिकामे आहो का तुम्हाला भीक वाढायला? अशी आमची मागणी आहे की सगळं आमच्या ज्या आमच्या वडीलधाऱ्या माणसाच्या मागण्या आहेत ते तुम्ही प्रश्न पुरे पार पाडले पाहिजे. आमचे लडकेचे आसू पुसले नाही पाहिजे. आमच्या जर माणसाला काही झालं तर आम्ही जबाबदार राहू तुमचे. तुम्हाला सांगू की आमच्या माणसाला काही झालं तर तुमच्यावर आम्ही सगळा आड घेऊ.
खामगाव तालुका हा दुष्काळग्रस्त जाहीर करावा, जेणेकरून या नागरिकांना दुष्काळाच्या सवलती मिळतील, विद्यार्थ्यांची फी माफ होईल, शेतकऱ्यांना त्याचे अनेक लाभ होतील, अशा प्रकारच्या या मागण्या घेऊन हे ज्येष्ठ नागरिक गेल्या तीन दिवसापासून या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. परंतु अद्यापही प्रशासनाने याची दखल घेतलेली नाही. कॅमेरामन शांताराम तायडेसह डॉक्टर संजय महाजन, ABP Majha, Bori Adgaon, Buldhana.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.